मंगल देशा, पवित्र देशा, maharashtra देशा, maharashtra देशा, मंगल देशा, पवित्र देशा, maharashtra देशा.
नमस्कार मित्रांनो, मी चेतन आयरे. आपण भटकंती सफर महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत आहे. तर आपण आलेलो आहे कपालेश्वर. कपालेश्वर म्हणजे ही भूमी बागलाण तालुक्यात येते. बागलाण तालुक्यातील ही भूमी आपल्याला येण्यासाठी बागलाण तालुका, मुंजवाड, मुंजवाडहून जोरण, जोरणहून कपालेश्वर, या कपालेश्वर नंतर हे मंदिर आपल्याला लागतं. तर इथं आपण जाऊया, दर्शन घेऊन या आणि आपण तिथली माहिती घेऊन या. धन्यवाद.
राकट देशा कणखर देशा, राकट देशा कणखर देशा,
दगडांच्या देशा, दगडांच्या देशा, दगडांच्या देशा, दगडांच्या देशा,
नाजूक देशा कोमल देशा फुलांच्याही देशा, अंजन कांचन करवंदीच्या काटेरी देशा, बकुल फुलांच्या प्राजक्तीच्या दळदारी देशा, बकुल फुलांच्या प्राजक्तीच्या दळदारी देशा,
भावभक्तीच्या देशा आणि बुद्धीच्या देशा,
शाहिरांच्या देशा करत्या मरदाच्या देशा, ध्येय जे तुझ्या अंतरी निशाणावरी नाचते करी, ध्येय जे तुझ्या अंतरी निशाणावरी नाचते करी.
मित्रांनो, आपण आता मंदिराजवळ आलेलो आहोत. तर आपण या मंदिराची माहिती घेऊया. या मंदिराचे शिलालेख, मंदिर कशा प्रमाणे निर्मिती झाली याची माहिती घेऊया. तर चला आपण मंदिरात जाऊया.
व्यवहारा परमार्थासी
वैभवासी वैराग्यासी, वैभवासी वैराग्यासी,
जरी पटक्यासह भगव्या झेंड्याच्या एकच देशा, जरी पटक्यासह भगव्या झेंड्याच्या एकच रेषा, प्रणाम घ्यावा माझा
श्री महाराष्ट्र देशा. प्रणाम घ्यावा माझा हा श्री महाराष्ट्र देशा. मंगल देशा, पवित्र देशा, महाराष्ट्र देशा. महाराष्ट्र देशा. मंगल देशा, पवित्र देशा, महाराष्ट्र देशा. महाराष्ट्र देशा. प्रणाम घ्यावा माझा हा श्री महाराष्ट्र देशा. प्रणाम घ्यावा माझा हा श्री महाराष्ट्र देशा. मंगल देशा, पवित्र देशा, महाराष्ट्र देशा. महाराष्ट्र देशा.
जी भर के जी ले पल, लगता है आजकल दौर अपना आएगा. यारो जो खुद पे हो यकीन तो जिंदगी हसी तुझे कल बुलाएगा. है जुनून, है जुनून सा जीने में, है जुनून, है जुनून सा सीने में.
मित्रांनो, हे गायमुख या मंदिराचे एक रहस्यमय ठिकाण. तर हे पाणी कुठून येतं आणि कसं येतं ते कोणालाच माहीत नाही. हे 12 महिने इथं पाणी राहतं, पावसाळा, उन्हाळा, हिवाळा. तर हे पाणी कसं येतं, काय येतं कोणाला माहीत नाही. हे एक रहस्यमय ठिकाण आहे.
रुकना न राहों में रोके अगर कल तुझे परछाइयाँ,
मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट नक्कीच करा, जेणेकरून आमचे असे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला येत राहतील. धन्यवाद मित्रांनो.